ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, त्या बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणुकीतील म्हणजे शेअर बाजारातील आपल्या असंख्य कंपन्यांमधून योग्य कंपनी निवडण्यासाठी जो अभ्यास गरजेचा असतो त्या कंपन्यां म्हणजे तो अभ्यास असलेले क्रमशः कंपन्यांचे व्हिडिओ मी बनवत आहे. तर मित्रांनो, त्यानुसारच आज आपण आपल्या संपूर्ण मार्केटमधील मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने बलाढ्य असलेल्या सुमारे 14 नंबरची कंपनी असलेल्या ONGC म्हणजेच oil and natural gas corporation ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण व्हिडिओ बनवत आहे. परंतु त्या अगोदर सर्व बंधू भगिनींना आवाहन. मित्रांनो, आपण बघा, आपण रिअल लाईफमध्ये समजा ॲमेझॉनने डिस्काउंट दिला किंवा फ्लिपकार्टने डिस्काउंट दिला, 10% दिला, 20% दिला, किंवा आपण एखाद्या कपड्याच्या दुकानात गेलो तिथं जर ऑफर असली तर आपण अमर्याद खरेदी करतो का? तर उत्तम वस्तू आपल्याला डिस्काउंटेबल रेटमध्ये म्हणजे कमी किमतीत मिळत आहेत. पण आपण हाच विचार शेअर बाजारच्या दृष्टीने कधीही करत नाही. पण मित्रांनो, लक्षात घ्या, आत्ता जागतिक बाजार व भारतीय शेअर बाजार हे एकदम म्हणजे आत्ता कमी किमतीत म्हणजे पडझड होत आहे. संपूर्ण मार्केटमध्ये सध्या पडझड होत आहे. त्यामुळेच अत्यंत फंडामेंटली स्ट्रॉंग असलेले कंपनीचे शेअरसुद्धा सुमारे 10% डिस्काउंट, 12% डिस्काउंटमध्ये मिळत आहेत. तरी मित्रांनो, आपण जे कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे त्यातील कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बघून जी कंपनी तुम्हाला फंडामेंटली स्ट्रॉंग वाटत आहे त्या कंपनीत आत्ता टप्प्याटप्प्याने रक्कम गुंतवण्यास काहीही हरकत नाही. मित्रांनो, थोडक्यात काय तर आत्ता मंदीतच संधी आहे हे सर्व बंधू भगिनींनी लक्षात घ्यावे व फंडामेंटली स्ट्रॉंग म्हणजे उत्तम कंपन्यांच्या शेअर्समध्ये टप्प्याटप्प्याने रक्कम गुंतवावी.
तर मित्रांनो, आज आपण ONGC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, ONGC किंवा इतर कोणतीही कंपनी असू दे, त्या कंपनीचा अभ्यास करताना आपण 6 मुद्दे बघतो व 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काढतो. तसेच आज आपण ONGC ह्या कंपनीच्या अभ्यास करत आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा असतो तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे ONGC, म्हणजेच oil and natural gas corporation. व ही कंपनी मित्रांनो oil exploration and production ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, ONGC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Asian energy, Gujarat energy, HOEC, oil India, Reliance industries, Petronet LNG. तर मित्रांनो, ONGC सारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या अजून भरपूर आहेत. त्यातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असल्यास त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजेच करंट व्हॅल्यू. तर ONGC ह्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू आहे, आज दिनांक आहे 14 जानेवारी 2025 व ONGC ह्या कंपनीची करंट व्हॅल्यू आहे 260 रुपये 37 पैसे. मित्रांनो, तिसरा मुद्दा 52 आठवडे हाय लो. 52 आठवडे हाय लो म्हणजेच काय, तर मित्रांनो, ह्या कंपनीच्या शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किमतीवर गेला होता व लो म्हणजे कमीत कमी किती किमतीवर आला होता त्याचे रेकॉर्ड म्हणजेच 52 वीक हाय लो. तर मित्रांनो, ONGC ह्या कंपनीचा 52 वीक हाय लो जर बघितला तर तो आहे 345 रुपये व लो आहे 223 रुपये. म्हणजेच त्या कंपनीच्या एका शेअरची किंमत जास्तीत जास्त 345 रुपये झाली होती व कमीत कमी 223 रुपये झाली होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्षे मागे गेल्यास ONGC ह्या कंपनीचा एक शेअर्स 140 रुपयाला मिळत होता. 5 वर्षापूर्वी म्हणजे किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्षे मागे गेल्यास ONGC ह्या कंपनीचा एक शेअर्स 50 रुपयाला मिळत होता. तसेच ONGC ह्या कंपनीची ऑल टाईम रेंज जर बघितली, ऑल टाईम रेंज म्हणजे काय, तर ती कंपनी शेअर बाजारात लिस्ट झाल्यापासून त्या कंपनीचा जास्तीत जास्त किती भाव झाला होता व कमीत कमी किती भाव झाला होता. तर ONGC ह्या कंपनीचा ऑल टाईम रेंज जर बघितली तर 10 रुपये 46 पैसे व 345 रुपये अशी आहे. मित्रांनो, ONGCचा अभ्यास करताना चौथा मुद्दा म्हणजेच मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर ONGC ह्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता जर करंट व्हॅल्यूने जर विकले तर त्याची किंमत किती होईल, त्याला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर ONGC ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 3,27,552 करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा काय, तर मागील 5 वर्षांचा निव्वळ नफा किंवा तोटा. तर मित्रांनो, ONGC ह्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला का तोटा झालेला हे पाहू. तर मित्रांनो, ONGC ह्या कंपनीला 2024 साली 54,704 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2023 साली तो 32,743 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 47,830 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 20,324 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2020 साली 10,523 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, सहावा मुद्दा म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न. तर शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर कंपनीचे जे शेअर्स आहेत शेअर बाजारात, तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे, त्याला शेअर होल्डिंग पॅटर्न असे म्हणतात. तर ONGC ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तक, म्हणजे थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे ONGC ह्या कंपनीचे 58.89% शेअर्स आहेत. दुसरा घटक आहे FII. FII म्हणजे काय, तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच परदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांच्याकडे ONGC ह्या कंपनीचे 8.12% शेअर्स आहेत. पुढचा घटक आहे DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं, तर मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था, असे मोठमोठ्या संस्था, म्हणजे ज्या संपूर्ण अभ्यास करूनच शेअर बाजारात, म्हणजे कंपनीचा संपूर्ण अभ्यास करून त्या कंपनीत रक्कम गुंतवतात त्या संस्था, तर त्यांना DII असे म्हणतात. तर ONGC ह्या कंपनीचे DIIकडे म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांच्याकडे सुमारे 29.34% शेअर्स आहे. मित्रांनो, पुढचा घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे कोण? सामान्य जनता. सामान्य जनतेकडे ONGC ह्या कंपनीचे सुमारे 3.65% शेअर्स आहेत. मित्रांनो, तर आपण ONGC ह्या कंपनीचा अभ्यास केला तर म्हणजे 6 मुद्दे पाहिले, तर त्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, ONGC ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होत आहे. म्हणजेच 2020 साली 10,523 करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता, तोच 2024 साली 54,704 करोड रुपये नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. म्हणजेच त्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे. त्यामुळेच त्या कंपनीचा सुमारे 2 वर्षापूर्वी 140 रुपयाला मिळत असलेला, 5 वर्षापूर्वी 50 रुपयाला मिळत असलेला एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला 260 रुपये 37 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात ONGC ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये 2 वर्षापूर्वी सुमारे 140 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 50 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आज 260 रुपये झाले असते. मित्रांनो, एक शेअर्सचीही मी किंमत सांगतोय, म्हणजे कमीत कमी एक शेअर्स कोणत्याही कंपनीचा घेता येतो. तर एका शेअरची मी ही किंमत सांगितलेली आहे, एकच्या पटीत तुम्ही कितीही पैसे गुंतवू शकता. तर मित्रांनो, एवढेच पैसे म्हणजे 2 वर्षापूर्वी 140 रुपये, 5 वर्षापूर्वी 50 रुपये जर बँकेच्या एफडीत गुंतवले असते तर त्याचे आज किती रुपये झाले असते हे मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. मित्रांनो, लक्षात घ्या, ONGC ह्या कंपनीचे शेअर्स जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये पडझड होईल तेव्हा तेव्हा ONGC ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवणुकीची संधी या दृष्टीने पहा व जेव्हा जेव्हा कोणत्याही कारणाने मार्केट खाली येईल तेव्हा ONGC ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास हरकत नाही. मित्रांनो, वार्षिक विश्लेषणानुसार ONGC ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, ONGC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कोणतीही अडचण असेल तर कमेंट करा, तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा. मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचं आहे, Promoter share holding pattern. तर शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार आपण ह्याच्या अगोदर जो व्हिडिओ बनवलेला तो होता प्रजय इंजिनिअरिंग. तर प्रजय इंजिनिअरिंग हा आपण गुंतवणुकीसाठी योग्य नाही असं सांगितलेलं होतं. तर प्रजय इंजिनिअरिंगमध्ये प्रमोटरचा हिस्सा 0% होता, तसेच FIIचा हिस्सा काहीच नव्हता, सॉरी, प्रमोटरचा हिस्सा सुमारे 34% होता, FIIचा हिस्सा काहीच नव्हता, DIचा हिस्सा पण काहीच थोडाच होता आणि सगळ्यात जास्त पब्लिक म्हणजेच पब्लिकचा हिस्सा सुमारे 63% होता. त्यामुळे ते कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य नाही असे मी तुम्हाला सांगितले होते. ज्यांनी त्या कंपनीचा व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी पहा. तसेच इतरसुद्धा अजून कंपन्यांचे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा पहा. त्यातून तुम्हाला फंडामेंटली जी स्ट्रॉंग कंपनी वाटेल त्या कंपनीच्या शेअरमध्ये 52 वीक हायपासून खाली येत असेल तर जास्तीत जास्त गुंतवणूक करण्यास हरकत नाही. मित्रांनो, कोणतीही अडचण असल्यास कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी ONGC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.